नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. कोंबडा आरवतोय. तर आता वाजलेले आहे 7. मी 6 वाजता सुटली. रात्री 3:30ला झोपले मी. आणि ही बघा, ही स्वतःच स्वतः मेहंदी काढले मी. मला नाही येत मेहंदी काढता, तरी काहीतरी घाण केलेलीच आहे. बघू शकता, काहीतरी कलवरीच्या हातावर मेहंदीच नाही. हा हात रिकामाच आहे. किती वाजले किती आणि कधी आरवतोय हा कोंबडा. तर हा आहे माझा पफी फेस, जो थोड्या वेळातच ठीक होईल. 2.5 तासांच्या झोपेवर अजून काय एक्सपेक्ट करणार आपण आपल्या चेहऱ्याकडून? तरी ठीक आहे. मला सर्दी झाली खूप, तर मी आता रुमाल माझा तसाच ठेवला, कारण खूप म्हणजे खूप सर्दी झाली मला. आणि काय म्हणत होती, तर आता आम्हाला पाया पडायला जायचं आहे. आज किती व्लॉग येतील काय माहिती. मला आत्ता मला एक व्लॉग एडिट करायचा आहे रात्रीचा, जो मी आता लगेच पोस्ट करेल एका तासात. त्यात नेट माझं एवढं संपतं की विचारूच नका. आणि मुंबईवरून जी गाडी येणार आहे ती थोड्या वेळात येईल, मग पुन्हा गडबड सुरू होईल. मग आम्हाला परत जायचं आहे कोकणामध्ये. गडबड गडबड गडबड. तर भेटू आपण थोड्या वेळात. तोपर्यंत आधीचे 3 व्लॉग एन्जॉय करा. पाहिले नसतील तर बघा, माझ्या चॅनलवरती मी पोस्ट केलेले आहेत. ओरड ओरड, हां ते राहू द्या. तुम्हाला मी भेटते थोड्या वेळातच. तर आता मी आवरलेला आहे, म्हणजे तयारी आमची पूर्ण झाली. आणि जी मुंबईवरून ट्रॅव्हल्स आली होती तीसुद्धा आलेली आहे. बघा कुठे गेली, हे बघा ही. तर ट्रॅव्हल्ससुद्धा आले. आणि हे मंदिर जे तुम्हाला मी रात्री दाखवलं होतं ते, तर तिकडेसुद्धा आपल्याला आता पाया पडायला जायचं आहे. तर ट्रॅव्हल्स आलेली आहे आणि आमचे सगळे भाऊ लोक आलेले आहेत. ते आता सध्या आवरत आहेत, फ्रेश होत आहेत. आणि आमचं तर काय आवरून झाले. मग ही ट्रॅव्हल्ससुद्धा निघणार आणि त्यासोबतच आमच्या 2 गाड्या आहेत त्यासुद्धा निघणार आहेत. तर आता नाही, आता आम्ही वाटतं पाया पडायला जाणार, तर तिकडे चला. मग आम्ही जेव्हा निघणार ना तेव्हाचा एक मी व्लॉग पोस्ट करते. आणि आत्ता जस्ट मी एक व्लॉग पोस्ट केला आहे जो देत सोडायचा आहे तो. आणि ही बघा माझी मेहंदी. भेटते तुम्हाला. तर आम्हाला जायचं आहे पाया पडायला, म्हणून आता राणी दीदीला मी शेलकाट लावते. मी काय म्हणले तर पाया पडायला ना, तर आम्हाला पाया पडायला जायचं आहे, म्हणून राणी दीदीला आता आम्ही शेलकाट लावतोय. ते तुम्हाला सांगितलं ना, पांढरा कपडा, त्याला शेलकाट बोलतात ते.
तुला टोचायला लागला की.
ए मुन्नाला दाखवा. मुन्ना.
शूज काढ.
हा छान छान. वो
मेरा नाम है गोली. क्या है?
बोल की काहीतरी बोल.
काय पोरगा आहे, मुद्दाम बोलत नाही ना?
तो मूड मध्ये नाही.
नको बोलूस, ठीक आहे. ताई बघा, ताई तयार झालेली आहे आमची. आता आम्ही निघणार आहोत. तू आपल्या साईडला.
हो, एकत्र.
आणि ही आमची नवरी बाई. विचार सगळ्यांना कशी दिसते, कशी दिसते ती.
कमेंट करून सांगा मला.
तुझे सगळे
कोकणात चालली आहे नवरी.
तुझे सगळे मित्र सगळे सगळे बघत असतील कदाचित. त्याला सांग काहीतरी यार, कोण लग्न आले नाही
जे जे लोक आले नाही त्यांनी बघून घ्या जे मिस केलं तुम्ही. ठीक आहे.
हा, आज रात्री तर हळदीला खूप मज्जा येणार आहे, जे तुम्ही सगळ्यांनी मिस केलंय. पण ठीक आहे, तुम्ही ब्लॉग बघून एन्जॉय करू शकता. तेवढंच लाईक करा, आला नाही तेवढे कष्ट घेऊ शकता
हो.
ना.
Like, share and subscribe.
Munna, त्याचा सध्या मूड नाहीये. तर मंडळी, आमच्या घरची पोरं आलेली आहेत.
शी शी तुले पण.
ये टाकणार आहे, बघा बघा कसं करतायत बघा.
कॅन्सल.
का?
कलिंगड खराब झाला. जा लवकर बनव व्हिडिओ. कलिंगड खराब झाला, 100 रुपये वेस्ट गेले आपले.
यार, आम्हाला कलिंगड खायचं होतं आत्ता आणि ते कलिंगड निघालं खराब. असं कसं झालं? कसं काय कलिंगड खराब निघालं?
चल ये, हाय आतमध्ये चांगलं आहे.
आज चांगलं आहे ना?
नाही खराब आहे ते, कापलेला भाग थोडासा येऊ.
कापलेला भागच थोडासा हे होता.
हा, ठीक आहे, आहे चांगलं.
हा, मग ते काढ.
ते काढून टाका.
दे मामाच्या मामा.
पप्पा बघा आमचे तयार होत आहेत. बरोबर मॅचिंग कपडे घालून आले आहेत.
ते हे घेऊन ये.
आपण तिघं मॅचिंग झालोय.
ते हे घेऊन ये.
दादा पण हाच कलर दादाचा पण.
अरे हो रे, चौघांना एक फोटो काढूया आपण आता.
खोलतं खोलतं खुललंच आहे.
गडबड गडबड गडबड.
ते खाली वर करा, ते खुलं.
आम्ही आता घरातून निघालोय आणि आता मी आणि राणी दीदी चाललोय पाया पडायला. हे काहीतरी सामान आहे ते. राणी दीदी, कुठे चालले आपण पाया पडायला? कोणाच्या घरात जायचंय? थांबा.
अहो, तिथं झाले आता जरा.
<laughs> बघितलंय वाटतं सगळ्यांनी ब्लॉग.
हा.
चला, दोघीच चाललोय.
लक्षात राहत नाही एकतर.
हा, नवीन नवीन गाव आहे ना म्हणून. चला.
हे असं सांभाळणं जरा खूप डिफिकल्ट आहे. जुनी पद्धत आहे, पण ठीक आहे आता.
हो. करावं लागतंय पद्धती.
जुन्या काळात मला वाटतं असं काहीतरी घेत असतील ना, असं दिसताना.
ऊन लागत असेल का?
हा, दिसताना पण छान दिसतं वगैरे.
हा.
किंवा साडी खराब होईल म्हणून हळद ह्याच्यावरूनच लावायची अशा आणि ह्यालाच पुसून जातात आमच्यातले लोक.
हो, ते तुम्हाला दाखवेल कसं पुसून जातात.
हो ना.
ह्याला बसलं असू ना तर ह्यालाच हात पुसतात आणि सगळे निघून जातात.
आमच्या प्रीतीने आमचं जेवढं होईल तेवढं सगळं कॅप्चर केलं पद्धती सातारा साईडच्या.
हो.
आता उद्या तुम्ही बघाल कोकणी आणि सातारा स्टाईल.
हो, मिक्स मसाला.
पण मोस्टली कोकणी स्टाईल जास्त असेल, पण ठीक आहे.
आणि त्याचबरोबर ना आमच्याकडे लिंबूसुद्धा दिला जातो सोबत. त्याची मी तुम्हाला ट्रिक सांगते की आम्ही त्याला कसं लावलं आहे.
कसं सांभाळायचं, कारण मी मोस्टली खूप लोकांच्या लग्नात बघितलं होतं, तो लिंबू दिलेला जो असायचा ना, तो कुठे ना कुठे पडायचा, विसरून जायचे.
हां, आम्ही त्याला असा फिक्स केला की विसरणारच नाही.
दाखवू का?
हां, दाखव ना.
हा, सो इथे असं लावलाय मी, याच्यामध्ये बांधलाय आणि त्याला पिन लावली आहे, सो पडायचा प्रॉब्लेमच नाही.
बघा, हा बघा. काही टेन्शनच नाही. तर तुम्ही जर तुमचं लग्न असेल आता जवळ, तुम्ही सुद्धा तसं करू शकता. आलो आता आपण ह्यांच्या घरी का आलो? तर आता आम्ही आलेलो आहोत मंदिरात. तिकडे पाया पडून आमचं झालं आणि आता मंदिरात आलोय दोघी जणी. कोणतं देवस्थान?
ज्योतिबाच आहे.
ज्योतिबा. तर यांचा ज्योतिबा आहे.
म्हणजे इथे पाया पडायला असतं ना. आणि आता मस्त कोण मंदिरामध्ये एंट्री.
आमच्या नवरीबाई.
So difficult.
आता आम्ही इथे नारळ वगैरे ठेवणार आणि मग निघणार. दर्शन करून घ्या ज्योतिबाच्या नावानं.
चांगलं.
चांग भलं. चला लग्नाला. आता आमची निघायची गडबड सुरू झालेली आहे. ही गाडी, या गाडीत सगळं सामान भरलं आणि आता गाडीत बॅग भरायचे चालले आहेत.
चौरंग कशाला टाकतो? चौरंग तिकडे टाक त्या गाडीमध्ये.
आणि काय फायदा तुम्हाला जायचं साखरपुड्याला?
लेट झालीस तर काय करणार?
हो, नाही नाही नाही, चौरंग आम्हाला पाहिजे पुढं. तयारी करायला तोच पाहिजे पुढे.
साखरपुड्याला काय पाटा बनव तिकडे मग. रुखवत येते का हळू आपण?
हे काय कामच आहे का इथलं?
रुखवत आहे ना, रुखवत आपण मागून लावू शकतो.
हे मागून चालतंय की बाळा, खायचंय ही चूक जोडे.
मम्मी.
तर आमची आत्या बघा, आत्ते बघ की.
हा, थांबा, मला हे ठेवू द्या.
चला गाडी लक्ष नाही. आत्ती व्हिडिओ देतेस तू.
असू दे बाई, चल तुझा व्हिडिओ.
धर लवकर, चल तिथं गाडीच्या पुढे.
सनी वाटतं हा सनी.
तर आता गाडी पुजायची आहे आम्हाला.
Hello hello.
बघा वऱ्हाड निघालं कोकणात. ट्रॅव्हल्स पुजतोय आता आम्ही, कदम ट्रॅव्हल्स. तर ही ट्रॅव्हल्स आहे वऱ्हाडासाठी. दादा बोलतोय, बापरे दादा काय बोलतोय. ताई आली, बिगू.
दोन्ही गाड्या सोबत जाणार आहेत.
तर आता आम्ही पुजायची तयारी करतोय.
गाडी
गाडी पुजायची आहे.
लिंबू टाकले ती.
सगळ्या गाडी पुजणार का? थांबा, तुम्हाला भेटते मी थोड्या वेळात.
या दादा, लवकर या.
आता फटाके लावलेत आम्ही. बापरे.
चला मुन्ना, बाय बाय.
ओ, तुमची लॅपटॉप बॅग घेतली का मुन्ना? कॅप कुठे आहे कॅप?
चला, आता आम्ही तर निघतो. तर आमची गाडी निघालेली आहे फायनली. किती वाजलेत?
आम्ही पहिले 10:45. जी निघणार होती 9:45.
10:45. 9:45चे 10:45 झालेत. लग्न म्हटल्यावरती एवढं पुढे मागे तर चालतंच.
नाही, पुढेच होतो, मागे नाही होत कधी.
तर आमच्या गाडीमध्ये राणी दिदी, मी, यशस्वी दिदी, त्याचबरोबर आमची ताई आणि ताईसोबत फ्री बबड्या.
अच्छा, इथे ना. नाहीये, नाहीये.
अरे नाही, सॉरी,
गेला.
पुन्हा पुन्हा ताई.
नाही, असू दे. तर यावेळेस बबड्या नाहीये.
ताई, राणी सोबत जा इकडे नारळ ठेवायला,
हा, तर बबड्या आहे
हो, जाते ना.
कारण की आपल्याला परत इकडून नाही जायचं, मागून जायचं परत.
मागच्या गाडीमध्ये आणि सोबतच आहे आमचा बाबू दादा.
हा, इथेच.
म्हसोबाचं मंदिर ना?
बाय.
तर आता राणी दिदी इथे पुन्हा एकदा नारळ ठेवायला चालले. तर आमच्याकडे ना, हा, तर आमच्याकडे काय असतं
लगेच नारळ ठेवून
पाठून गाडी होती, येतेच आहे ना त्यांची.
की जागोजागी ना असं नारळ फोडायचा असतो किंवा लिंबू कापून टाकतात, असं असतं.
नाही ना, इथून नाही, ते तिकडून जाणार. परत मागे जायचं आपण. डोर बंद कर ना, पाठचा पण बंद कर ना.
म्हणजे आमच्याकडे तरी असतं, तुमच्याकडे असतं की नाही आता तुमच्याकडे कोणाकोणाकडे असतं तर मला कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे खूप साऱ्या पद्धती असतात, तिथपर्यंत पोचेपर्यंत बरंच काही काही असतं. <laughs> आणि ही बघा माझी मेहंदी, जी मीच काढले स्वतः. हा, <laughs> आमच्याकडे कोणालाच मेहंदी काढता येत नाही, म्हणून आम्हीच सगळ्यांनी स्वतःच्या हातावरती काहीतरी करून घेतलंय. तर आता आम्ही व्लॉग हा एंड करतोय. तर कसा वाटला ते तुम्हीच सांगा आणि आमची नवरी कशी दिसते आणि तिला कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्ही कमेंटमध्ये लिहा. तिचं आता लग्न होणार आहे उद्या. तर आज आहे साखरपुडा आणि मी आता लगेच हा व्लॉग अपलोड करते. ज्यांना लग्न अटेंड नाही करता आलं त्यांनी व्लॉग बघा आणि
नंतर एंगेजमेंट बघा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.